मध्ये रात्रीच्याला काही भागामध्ये पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, आज आहे 2 ऑक्टोबर 2024. आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे विजेच्या कडक सह म्हणजे पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे सांगायचं झालं तर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कोकणपट्टी, पुणेपर्यंत, त्याच्यानंतर इकडे नगरपर्यंत, धाराशिव, त्याच्यानंतर सोलापूर, त्याच्यानंतर लातूर, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, पुसद, यवतमाळ पर्यंत आज म्हणजे बऱ्याच ठिकाणी विजेच्या कडकासह भाग बदलत पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार आहे, पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात ठेवा. पण सर्व शेतकऱ्याला सांगतो होते की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आता आज आहे 2, उद्या 3 ते 7 मध्ये उद्या 3, 3, 4, 5, 6, 7 ऑक्टोबर पर्यंत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याचं म्हणजे सोयाबीन काढणे चालू आहे. सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा, तुम्ही सोयाबीन कापल्याच्या नंतर तुम्ही त्या वळे व काही जण सुडी म्हणतात त्याच्यावर तुम्ही तुमचं ताडपत्री झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये पाऊस रात्रीच्याला येणार आहे, त्याच्यामुळे एखाद्या अचानक पाऊस आल्याच्या नंतर तुमची तारांबळ होऊ शकते, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातला हा पाऊस सांगायचं झालं तर इकडं नाशिक जिल्हा, इकडे संभाजीनगर, इकडे जळगाव, त्याच्यानंतर हे जालना जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, इकडे मुदखेड, मनमाड या भागापर्यंत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कोकणपट्टी, इकडं नगर, पुणे, संगमनेर, श्रीरामपूर, शेगाव या भागामध्ये 7 तारखेपर्यंत भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. आणि कमी प्रमाणात सांगायचं झालं तर अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, बुलढाणा या भागामध्ये एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही, तिकडे एवढा म्हणजे जास्त पडणार नाही, त्याच्यामुळे त्यांना काही एवढी घाबरायची चिंता नाही, म्हणजे काही गरज नाही, त्याच्यामुळे हे अंदाज लक्षात. पण सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव, त्याच्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर या म्हणजे जिल्ह्यामध्ये म्हणजे जरा पंढरपूर या जिल्ह्यामध्ये जरा चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की त्यांच्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणी चालू आहे, तुम्ही तुमच्या सोयाबीनची काळजी घ्या. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि हा पाऊस रात्रीच्याला येत असल्यामुळे त्याच्यामध्ये विजेचं प्रमाण असल्यामुळे स्वतःची काळजी घ्यावी, हे देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो. 3 म्हणजे आज 2 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर पर्यंत हा पडणारा पाऊस सांगायचं झालं तर इकडं वाशिम जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, बुलढाणा ते सिंदखेड राजापर्यंत, इकडं जालना जालना, त्याच्यानंतर इकडे नगर जिल्हा, त्याच्यानंतर धाराशिव, लातूर, बीड, त्याच्यानंतर इकडे सोलापूर, पंढरपूर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, नगर जिल्हा आणि इकडे संगमनेर येवल्यापर्यंत हा पाऊस जरा चांगला पडणार आहे. जास्त काय म्हणजे वरती जास्त जाणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणी चालू आहे, त्यांनी काय करा, आपण आपले आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येतोय. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये रात्रीच्या काही भागामध्ये पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, आज आहे 2 ऑक्टोबर 2024. आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे विजेच्या कडक सह म्हणजे पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे सांगायचं झालं तर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कोकणपट्टी, पुणेपर्यंत, त्याच्यानंतर इकडे नगरपर्यंत, धाराशिव, त्याच्यानंतर सोलापूर, त्याच्यानंतर लातूर, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, पुसद, यवतमाळ पर्यंत आज म्हणजे बऱ्याच ठिकाणी विजेच्या कडकासह भाग बदलत पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार आहे, पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात येतो. पण सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आता आज आहे 2, उद्या 3 ते 7 मध्ये उद्या 3, 3, 4, 5, 6, 7 ऑक्टोबर पर्यंत विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याचं म्हणजे सोयाबीन काढणे चालू आहे. सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा, तुम्ही सोयाबीन कापल्याच्या नंतर तुम्ही त्या वळेवर काही जण सुडी म्हणतात त्याच्यावर तुम्ही तुमचं ताडपत्री झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये पाऊस रात्रीच्याला येणार आहे, त्याच्यामुळे एखाद्या अचानक पाऊस आल्याच्या नंतर तुमची तारांबळ होऊ शकते, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातला हा पाऊस सांगायचं झालं तर इकडं नाशिक जिल्हा, इकडे संभाजीनगर, इकडे जळगाव, त्याच्यानंतर हे जालना जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, इकडे मुदखेड, मनमाड या भागापर्यंत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कोकणपट्टी, इकडं नगर, पुणे, संगमनेर, श्रीरामपूर, शेगाव या भागामध्ये 7 तारखेपर्यंत भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. आणि कमी प्रमाणात सांगायचं झालं तर अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, बुलढाणा या भागामध्ये एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही, तिकडे एवढा म्हणजे जास्त पडणार नाही, त्याच्यामुळे त्यांना काही एवढी घाबरायची चिंता नाही, म्हणजे काही गरज नाही, त्याच्यामुळे हे अंदाज लक्षात. पण सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव, त्याच्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर, या म्हणजे जिल्ह्यामध्ये म्हणजे जरा पंढरपूर या जिल्ह्यामध्ये जरा चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की त्यांच्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणी चालू आहे. तुम्ही तुमच्या सोयाबीनची काळजी घ्या. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि हा पाऊस रात्रीच्या येत असल्यामुळे त्याच्यामध्ये विजेचं प्रमाण असल्यामुळे स्वतःची काळजी घ्यावी, हे देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो. 3 म्हणजे आज 2 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर पर्यंत हा पडणारा पाऊस सांगायचं झालं तर इकडं वाशिम जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, बुलढाणा ते सिंदखेड राजापर्यंत, इकडं जालना, त्याच्यानंतर इकडं नगर जिल्हा, त्याच्यानंतर धाराशिव, लातूर, बीड, त्याच्यानंतर इकडं सोलापूर, पंढरपूर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, नगर जिल्हा आणि इकडे संगमनेर, येवल्यापर्यंत हा पाऊस जरा चांगला पडणार आहे. जास्त काय म्हणजे वरती जास्त जाणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणी चालू आहे, त्यांनी काय करा, आपण आपल्या पीक आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येतो. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये रात्रीच्या काही भागामध्ये पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, आज आहे 2 ऑक्टोबर 2024. आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे विजेच्या कडक सह म्हणजे पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे सांगायचं झालं तर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कोकणपट्टी, पुणेपर्यंत, त्याच्यानंतर इकडे नगरपर्यंत, धाराशिव, त्याच्यानंतर सोलापूर, त्याच्यानंतर लातूर, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, पुसद, यवतमाळ पर्यंत आज म्हणजे बऱ्याच ठिकाणी विजेच्या कडकासह भाग बदलत पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार आहे, पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात ठेवा. पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आता आज आहे 2, उद्या 3 ते 7 म्हणजे उद्या 3, 3, 4, 5, 6, 7 ऑक्टोबर पर्यंत विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याचं म्हणजे सोयाबीन काढणे चालू आहे. सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा, तुम्ही सोयाबीन कापल्याच्या नंतर तुम्ही त्या वळे व काही जण सुडी म्हणतात त्याच्यावर तुम्ही तुमचं ताडपत्री झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये पाऊस रात्रीच्याला येणार आहे, त्याच्यामुळे एखाद्या अचानक पाऊस आल्याच्या नंतर तुमची तारांबळ होऊ शकते, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. राज्यातला हा पाऊस सांगायचं झालं तर इकडं नाशिक जिल्हा, इकडं संभाजीनगर, इकडं जळगाव, त्याच्यानंतर हे जालना जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, इकडं मुदखेड, मनमाड या भागापर्यंत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कोकणपट्टी, इकडं नगर, पुणे, संगमनेर, श्रीरामपूर, शेगाव या भागामध्ये 7 तारखेपर्यंत भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. आणि कमी प्रमाणात सांगायचं झालं तर अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, बुलढाणा, या भागामध्ये एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही, तिकडे एवढा म्हणजे जास्त पडणार नाही, त्याच्यामुळे त्यांना काही एवढी घाबरायची चिंता नाही, म्हणजे काही गरज नाही, त्याच्यामुळे हे अंदाज लक्षात. पण सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव, त्याच्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर या म्हणजे जिल्ह्यामध्ये म्हणजे जरा पंढरपूर या जिल्ह्यामध्ये जरा चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की त्यांच्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणी चालू आहे, तुम्ही तुमच्या सोयाबीनची काळजी घ्या. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि हा पाऊस रात्रीच्याला येत असल्यामुळे त्याच्यामध्ये विजेचं प्रमाण असल्यामुळे स्वतःची काळजी घ्यावी, हे देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो. 3 म्हणजे आज 2 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर पर्यंत हा पडणारा पाऊस सांगायचं झालं तर इकडं वाशिम जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, बुलढाणा ते सिंदखेड राजापर्यंत, इकडं जालना, त्याच्यानंतर इकडं नगर जिल्हा, त्याच्यानंतर धाराशिव, लातूर, बीड, त्याच्यानंतर इकडं सोलापूर, पंढरपूर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, नगर जिल्हा आणि इकडे संगमनेर येवल्यापर्यंत हा पाऊस जरा चांगला पडणार आहे. जास्त काय म्हणजे वरती जास्त जाणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणी चालू आहे, त्यांनी काय करा, आपण आपल्या पिकाची काळजी घ्या. आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येतो. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये रात्रीच्याला काही भागामध्ये पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आज आहे 2 ऑक्टोबर 2024. आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे विजेच्या कडक सह म्हणजे पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे सांगायचं झालं तर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कोकणपट्टी, पुणेपर्यंत, त्याच्यानंतर इकडे नगरपर्यंत, धाराशिव, त्याच्यानंतर सोलापूर, त्याच्यानंतर लातूर, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, पुसद, यवतमाळ पर्यंत आज म्हणजे बऱ्याच ठिकाणी विजेच्या कडकासह भाग बदलत पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार आहे, पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात ठेवा. पण सर्व शेतकऱ्याला सांगतो होते की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आता आज आहे 2, उद्या 3 ते 7 म्हणजे उद्या 3, 3, 4, 5, 6, 7 ऑक्टोबर पर्यंत विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याचं म्हणजे सोयाबीन काढणे चालू आहे. सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा, तुम्ही सोयाबीन कापल्याच्या नंतर तुम्ही त्या वळे व काही जण सुडी म्हणतात त्याच्यावर तुम्ही तुमचं ताडपत्री झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये पाऊस रात्रीच्याला येणार आहे, त्याच्यामुळे एखाद्या अचानक पाऊस आल्याच्या नंतर तुमची तारांबळ होऊ शकते, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातला हा पाऊस सांगायचं झालं तर इकडं नाशिक जिल्हा, इकडे संभाजीनगर, इकडे जळगाव, त्याच्यानंतर हे जालना जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, इकडे मुदखेड मनमाड या भागापर्यंत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कोकणपट्टी, इकडं नगर, पुणे, संगमनेर, श्रीरामपूर, शेगाव या भागामध्ये 7 तारखेपर्यंत भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. आणि कमी प्रमाणात सांगायचं झालं तर अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, बुलढाणा या भागामध्ये एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही. तिकडे एवढा म्हणजे जास्त पडणार नाही, त्याच्यामुळे त्यांना काही एवढी घाबरायची चिंता नाही, म्हणजे काही गरज नाही. त्याच्यामुळे हे अंदाज लक्षात. पण सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव, त्याच्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर या म्हणजे जिल्ह्यामध्ये म्हणजे जरा पंढरपूर या जिल्ह्यामध्ये जरा चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की त्यांच्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणी चालू आहे, तुम्ही तुमच्या सोयाबीनची काळजी घ्या. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि हा पाऊस रात्रीच्या येत असल्यामुळे त्याच्यामध्ये विजेचं प्रमाण असल्यामुळे स्वतःची काळजी घ्यावी, हे देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो. 3 म्हणजे आज 2 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर पर्यंत हा पडणारा पाऊस सांगायचं झालं तर इकडं वाशिम जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, बुलढाणा ते सिंदखेड राजापर्यंत, इकडं जालना, त्याच्यानंतर इकडं नगर जिल्हा, त्याच्यानंतर धाराशिव, लातूर, बीड, त्याच्यानंतर इकडं सोलापूर, पंढरपूर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, नगर जिल्हा आणि इकडे संगमनेर येवल्यापर्यंत हा पाऊस जरा चांगला पडणार आहे. जास्त काय म्हणजे वरती जास्त जाणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणी चालू आहे, त्यांनी काय करा आपण आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येतो. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये रात्रीच्या काही भागामध्ये पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आज आहे 2 ऑक्टोबर 2024. आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे विजेच्या कडक सह म्हणजे पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे सांगायचं झालं तर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कोकणपट्टी, पुणेपर्यंत, त्याच्यानंतर इकडे नगरपर्यंत, धाराशिव, त्याच्यानंतर सोलापूर, त्याच्यानंतर लातूर, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, पुसद, यवतमाळ पर्यंत आज म्हणजे बऱ्याच ठिकाणी विजेच्या कडकासह भाग बदलत पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार आहे, पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात ठेवा. पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आता आज आहे 2, उद्या 3 ते 7 मध्ये उद्या 3, 3, 4, 5, 6, 7 ऑक्टोबर पर्यंत विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याचं म्हणजे सोयाबीन काढणे चालू आहे. सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा, तुम्ही सोयाबीन कापल्याच्या नंतर तुम्ही त्या वळेवर काही जण सुडी म्हणतात त्याच्यावर तुम्ही तुमचं ताडपत्री झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये पाऊस रात्रीच्याला येणार आहे, त्याच्यामुळे एखाद्या अचानक पाऊस आल्याच्या नंतर तुमची तारांबळ होऊ शकते. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातला हा पाऊस सांगायचं झालं तर इकडं नाशिक जिल्हा, इकडे संभाजीनगर, इकडे जळगाव, त्याच्यानंतर हे जालना जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, इकडे मुदखेड मनमाड या भागापर्यंत पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कोकणपट्टी, इकडं नगर, पुणे, संगमनेर, श्रीरामपूर, शेगाव या भागामध्ये 7 तारखेपर्यंत भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. आणि कमी प्रमाणात सांगायचं झालं तर अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, बुलढाणा या भागामध्ये एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही. तिकडे एवढा म्हणजे जास्त पडणार नाही, त्याच्यामुळे त्यांना काही एवढी घाबरायची चिंता नाही, म्हणजे काही गरज नाही. त्याच्यामुळे हे अंदाज लक्षात. पण सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव, त्याच्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर या म्हणजे जिल्ह्यामध्ये म्हणजे जरा पंढरपूर या जिल्ह्यामध्ये जरा चांगला पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की त्यांच्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणी चालू आहे. तुम्ही तुमच्या सोयाबीनची काळजी घ्या. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि हा पाऊस रात्रीच्या येत असल्यामुळे त्याच्यामध्ये विजेचं प्रमाण असल्यामुळे स्वतःची काळजी घ्यावी, हे देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो. 3 म्हणजे आज 2 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर पर्यंत हा पडणारा पाऊस सांगायचं झालं तर इकडं वाशिम जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, बुलढाणा ते सिंदखेड राजापर्यंत, इकडं जालना, त्याच्यानंतर इकडं नगर जिल्हा, त्याच्यानंतर धाराशिव, लातूर, बीड, त्याच्यानंतर इकडं सोलापूर, पंढरपूर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, नगर जिल्हा आणि इकडे संगमनेर येवल्यापर्यंत हा पाऊस जरा चांगला पडणार आहे. जास्त काय म्हणजे वरती जास्त जाणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येतो. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये रात्रीच्या काही भागामध्ये पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, आज आहे 2 ऑक्टोबर 2024. आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे विजेच्या कडक सह म्हणजे पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात सांगू इच्छितो की म्हणजे सांगायचं कोकणपट्टी, धाराशिव, त्याच्यानंतर सोलापूर, लातूर, बीड.
पुसद बऱ्याच ठिकाणी असं भाग बदलत पाऊस पडणार नाही. सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं आज आहे 2, उद्या 3, 3, 4 ऑक्टोबर पर्यंत आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येतोय. सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये रात्रीच्या काही भागामध्ये पाऊस येणार आहे. म्हणून हा शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज आहे 2 ऑक्टोबर 2024. आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येतोय. सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये पाऊस येणार आहे. म्हणून हा सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आज आहे 2 ऑक्टोबर 2024. आज रात्रीच्याला म्हणजे विजेच्या कडक पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे सांगायचं झालं तर सातारा, कोल्हापूर, कोकणपट्टी, पुणेपर्यंत, त्याच्यानंतर इकडे नगर, धाराशिव, त्याच्यानंतर सोलापूर, त्याच्यानंतर लातूर, बीड, परभणी, नांदेड, पुसद म्हणजे बऱ्याच ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे, सर्व पडणार नाही. म्हणून हा अंदाज लक्षात मध्ये सांगायचं आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येतोय. सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये रात्रीच्या काही भागामध्ये पाऊस हा अंदाज लागेल. आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येतोय. सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भाग अंदाज येतोय. सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये रात्रीच्या काही भागामध्ये पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज लागेल. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आज आहे 2 ऑक्टोबर 2024. आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे विजेच्या कडक सह म्हणजे पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात. सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की सांगायचं झालं तर सातारा, कोकणपट्टी, पुणे नगरपर्यंत, धाराशिव, त्याच्यानंतर लातूर, परभणी, नांदेड, वाशिम, पुसद आज म्हणजे बऱ्याच ठिकाणी विजेच्या कडकासह भाग पडणार आहे, पडणार नाही. म्हणून पण सर्व शेतकऱ्याला सांगतो राज्यामध्ये.
म्हणजे आता 3 ते 7 मध्ये उद्या 5, 6, 7 ऑक्टोबर स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात. सर्व शेतकऱ्याचं काढणी चालू आहे. सर्व शेतकऱ्याला माझी विनंती, आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येतो. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये रात्रीच्या काही भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, आज आहे 2 ऑक्टोबर 2024. आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे विजेच्या कडक सह म्हणजे पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे सांगायचं झालं तर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कोकणपट्टी, पुणेपर्यंत, त्याच्यानंतर इकडे नगरपर्यंत, धाराशिव, त्याच्यानंतर सोलापूर, त्याच्यानंतर लातूर, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, पुसद, यवतमाळ पर्यंत आज म्हणजे बऱ्याच ठिकाणी विजेच्या कडकासह भाग बदलत पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार आहे, पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात ठेवा. पण सर्व शेतकऱ्याला सांगतो होते की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आता आज आहे 2, उद्या 3 ते 7 मध्ये उद्या 3, 3, 4, 5, 6, 7 ऑक्टोबर पर्यंत विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याचं म्हणजे सोयाबीन काढणे चालू आहे. सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा, तुम्ही सोयाबीन कापल्याच्या नंतर तुम्ही त्या वळेवर काही जण सुडी म्हणतात त्याच्यावर तुम्ही चमचं ताडपत्री झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये पाऊस रात्रीच्याला येणार आहे, त्याच्यामुळे एखाद्या अचानक पाऊस आल्याच्या नंतर तुमची तारांबळ होऊ शकते म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातला हा पाऊस सांगायचं झालं तर इकडं नाशिक जिल्हा, इकडे संभाजीनगर, इकडे जळगाव, त्याच्यानंतर हे जालना जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, इकडे मुदखेड, मनमाड या भागापर्यंत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कोकणपट्टी, इकडं नगर, पुणे, संगमनेर, श्रीरामपूर, शेगाव या भागामध्ये 7 तारखेपर्यंत भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. आणि कमी प्रमाणात सांगायचं झालं तर अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, बुलढाणा या भागामध्ये एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही, तिकडे एवढा म्हणजे जास्त पडणार नाही, त्याच्यामुळे त्यांना काही एवढी घाबरायची चिंता नाही, म्हणजे काही गरज नाही, त्याच्यामुळे हे अंदाज लक्षात. पण सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव, त्याच्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर या म्हणजे जिल्ह्यामध्ये म्हणजे जरा पंढरपूर या जिल्ह्यामध्ये जरा चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की त्यांच्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणी चालू आहे, तुम्ही तुमच्या सोयाबीनची काळजी घ्या. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि हा पाऊस रात्रीच्या येत असल्यामुळे त्याच्यामध्ये विजेचं प्रमाण असल्यामुळे स्वतःची काळजी घ्यावी हे देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो.
3 म्हणजे आज 2 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर पर्यंत हा पडणारा पाऊस सांगायचं झालं तर इकडं वाशिम जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, बुलढाणा ते सिंदखेड राजापर्यंत, इकडं जालना, जालना, त्याच्यानंतर इकडं नगर जिल्हा, त्याच्यानंतर धाराशिव, लातूर, बीड, त्याच्यानंतर इकडं सोलापूर. आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येतोय. सर्व शेतकऱ्या आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी.